नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आहे संडे आणि माझ्या मागे बघू शकता कपड्यांचं धुतलेलं पसारा आहे. धुतलेले कपडे ते मला तर घड्या घालायचे. मग त्याआधी ना माझ्या ह्या लॉकेटमध्ये ना काय झालं, इथं असं केस अडकले, तेच मी काढते आणि दोघी मिळून पिक्चर पण बघतोय साऊथ इंडियन. गायत्रीला ना आम्हाला ना नेलपेंट लावायची आहे. आवाज कमी कर थोडा ताऊ.
गाण्याचा आवाज मोठा करायचा.
अगली बार थोड़ा भी नहीं सोचूंगा, गर्दन पकड़कर चलती गाड़ी से बाहर फेंक दूंगा.
असं लॉकेटमध्ये केस अडकले की फायनली निघालं.
पापा, लेमन ज्यूस मम्मी के देने के लिए कहा.
गायत्री मला एवढं लाव गं बाई मागचं.
तुमने कौन सा गांव बताया था अपना?
वो वो केरला है सर.
हम्म.
अरे भाई, खाना खाना है क्या?
ते असं ओढून तिथं लावायचं आहे.
हा.
जमन ना?
आप लोग श्रीलंका से हो ना?
अगर मान लिया तो पकड़वा तो नहीं दोगे? <laughs> नहीं पकड़वाएंगे.
हे यार.
काय झालं, निघालं काय?
छी, आज तो इसे नहीं छोड़ूंगा. इसे कोई कुछ बोलता नहीं तो आज उल्टी करने
ए बाई, उलटी घालते तू, थांब ना.
बाहर निकल, बाहर निकल.
सरक.
कितनी बार मैंने तुझे समझाया, खोल दरवाजा.
हे बघ, एवढा वेळ लागतो नुसते बघ असं करायचं.
जानवर कहीं का, उल्टी करने के लिए मेरी चौखट मिली थी तुझे?
इकडे बघ,
हाँ?
हे नुसतं ओढायचं आहे,
कितनी बार कहा था तुझसे, कितनी बार समझाया, जब देखो किसी न किसी के दरवाजे के बाहर बखेड़ा खड़ा करता है तू.
हे ओढायचं निघालायचं आहे.
तुझे लाज शर्म कुछ है कि नहीं?
हा.
बस पांच मिनट में मेरे
तू कसं करायची?
मी असंच करायची पण ते.
घर की चौखट साफ हो जानी चाहिए.
कमी होय ना मग.
घर पर माँ बाबूजी नहीं है? तुम्हारी समस्या क्या है ये तो मैं नहीं जानता, पर अगर तुम्हें कुछ वार्तालाप करनी हो तो मैं यहीं पर हूँ.
लाव गं.
डॉक्टर, वो ठीक है ना?
क्या सर, कोई इंसान को इस तरह पीटता है क्या? और तो और आपने मुझे भी इसमें घसीटा.
अच्छा, उसके बचने की कोई उम्मीद है क्या?
ईश्वर से प्रार्थना कीजिए कि वो बच जाए.
झालं का?
उस बॉम्ब ब्लास्ट केस का क्या हुआ? सीसीटीवी फुटेज चेक किया या नहीं? हम लोग चेक कर रहे हैं सर। अरे उसके लिए इतना वक्त क्यों लग रहा है? एक छोटा सा काम टाइम पर नहीं हो सकता है? सर हम लोग पूरी तरह सर। हेलो, क्या कर रहे हो तुम लोग?
सरगन नीचे बुलाया है। ऐसी बातें मत करो।
मी आता आणवलं बघ.
कहीं तुम लोग पागल तो नहीं हो गए? ये इलेक्शन का टाइम है, पता नहीं किसने किया होगा। अरे किसी ने आकर वहां पर कर दिया ना।
काय माझं काय बघ, काय पोरगी बाई तू.
देखिए सर, मेरा भी परिवार है।
जाऊ दे.
कल अगर कोई मुझ पर इल्जाम लगाता है तो बुरा मत मानिए, मैं आपकी ओर इशारा कर दूंगा।
याच्यात तुझे कपडे आहे का पाय बरं? लो नेलपेंट लावायची आहे ना शंभूची. हा शर्ट ओलसरच पाय. कोण काढला? हा वरून काढला का? ठेवून तिथे कडाला ते मॅट टाकते पण. हा पण ओलसरच आहे.
अभी तुझे किसकी आवाज दिया?
आवर ना, नुसतं पाहायचं आणि दोन्ही कामं करायचे. पाहता पाहता.
और ये किसे पकड़ा है तूने?
मम्मी, ये चोरी करने आया है यहाँ पर, इसलिए मैंने पकड़ लिया इसे। अब जाकर पुलिस को बताइए।
पुलिस को? अब यहाँ क्या कर रहे? जाकर पुलिस को बुलाइए।
पुलिस को इस वक्त जाकर मैं कहां से पुलिस बुलाऊं?
हाँ?
जल्दी जल्दी पूछिए कौन है वहां पर।
क्या हुआ? हाँ?
आ, ये देखो, खुद सर ही आ गए। जरा रुको आ, सर, जाकर पुलिस को हाँ, जाइए, जल्दी करो।
अरे अरे आप कहाँ चले? आप खुद ही पुलिस वाले हो।
वो मैं अब यूनिफॉर्म पहनने के लिए।
यूनिफॉर्म पहनकर कौन सा बड़ा तीर मार लोगे?
चोर
हा थोडं वल्लाय पाय कडा.
काय ही सुद्धा ओली.
बंद गेट को पार करके अंदर कैसे आया तू? जवाब दे। बंद गेट को पार करके कैसे अंदर आया तू?
बघू तिला.
नहीं बताएगा? नीतू, हाँ? इसका फोन चेक करो।
हाँ, यहाँ ला।
ब्रो ब्रो जाने दो ब्रो।
अभी देखता हूँ।
सबसे आखिर में किसे फोन किया इसने?
हाँ, बीवी को। सर, इसमें बीवी लिखा है।
अच्छा तो वही नंबर लगाओ।
Sir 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 जाने दीजिए sir. Bro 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 sir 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 please जाने दीजिए। ब्रो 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 ऐसा मत करो ब्रो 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 जाने दीजिए सर, ऐसा मत कीजिए।
अब क्यों घबराहट हो रही है? अपनी कद देखी है तूने? अभी तो तुझे बीवी चाहिए। हाँ?
हेलो, क्या हुआ? हेलो,
कौन बोल रहा है?
आप कौन? मेरे बेबी का फोन आपके पास कैसे आया?
हाँ, तुम्हारा बेबी है ना, हमारे घर में चोरी करता हुआ पकड़ा गया है।
ये कौन अनाप शनाप बोल रहा है?
अनाप शनाप नहीं, इंस्पेक्टर राघवन बोल रहा हूँ।
हाँ, हेलो, हरणी है ना?
हाँ हाँ, तुम कौन?
ओलं आहे का पाय?
ए, मेरी फ्रेंड के साथ चक्कर चलाया, अभी तो फोन पर मेरे साथ है। छी।
झोपलाय अव्यांश, झोपलाय, पप्पा झोपलेत. संडे आज, पण आम्हाला काय झोप आहे ना, म्हणून आम्ही आता पिक्चर बघतोय. आणि आवे गायत्रीची मी नेलपेंट पण लावते.
क्या आपके रिश्तेदारों को खबर देनी है सर?
कोई भी नहीं आएगा, लेकिन उसके पिताजी यहाँ आएंगे।
जास्त घट्ट झाली का?
इनके पिताजी अभी जिंदा है क्या सर?
उन्होंने तभी कहा था, इसके साथ मत जाना, अगर गई तो सारा रिश्ता खत्म।
तुझी नखं चपटे का म्हणून काय ना गायत्री, ते चपटे आहे ना, असं कर.
जब मरोगी तब भी कोई नहीं होगा तुम्हारे पास। बस कुछ ही देर में वो यहाँ आएंगे। उनकी कही बात मैंने आज सच कर दी।
आशिया को ढूंढ कर ये पंछी उड़ते जैसे, बिन तेरे अकेला हूँ मैं, जीना सोचूं कैसे, भूल पाऊंगा मैं कैसे,
लक्ष दे ना, टी व्हीमध्ये लक्ष द्यायचं. आपलं काय चालू आहे ते पण बघायचं.
दास,
एकाच हातात लावायची, दोन्ही हाताला?
कहाँ जा रहा है तू?
दोन्ही हात लावायची ना.
भले ही वो आसपास के लोगों से ज्यादा घुलते मिलते ना हो, पर उनकी मौत का नजारा ऐसा नहीं होना चाहिए।
हम्म?
मन में दर्द छाया, छोड़ जाना है अब तुझे।
चल. ए, उलट नको जाऊ. चल. एक वाळू सगळं राहतातच आहे.
जाऊ दे.
पडला तो पडला, परत उचलला.
चल उभा राहा, चल उभा राहा अव्यांश.
अरे बस. बोल.
हे धरीन ते आपल्याला नको. ते डॉगी भूक लागली नाही. अरे नको, ते डॉगी डेंजर आहे.
गाडी बघ ग मागे.
चला आता इकडे जाऊ.
चला चला. इथं अव्यांश चाललंय जेवण, मिक्सर सोबत खेळणं, कुकरच्या भांड्यासोबत खेळणं आणि तिकडे गायत्री करते मसाल्याची खिचडी. ऍक्च्युली ती फर्स्ट टाइम करते, म्हणून मग मी तिला शिकवते आता.
बघ पाणी.
हो पाणी बघते, चल चल.
बघ पाणी.
हा चल ना, टाकते मी. मला जास्त वेळ तिकडे नाही. हा बस बस बस. आता तांदूळ धुवून टाक. आपण तांदूळ काढलं तर चांगलं धुवून, दोन तीन पाणी धु स्वच्छ.
अवेंश अवेंशी आहे आज मटार मटारची खिचडी. आणि ना बरं का ताऊ, तांदूळ टाकले ना की एक एक चमचा भर तूप टाकायचं वरतून आणि मग कुकर, हा मग कुकर झाकण लावायचं, मग खिचडीला चव इतकी भारी येते की बस.
बघ आता तुझ्या हाताची कशी, माझ्या हाताची.
बर, आणि लगेच आपण पापड भाजून ठेवू म्हणजे मग त्यासोबत खायला. हा, अजून तुला सोयाबीनची भाजी पण सांगते शिकवायची मला आवर. सोया चंक्सची भाजी राहिली अजून. आता आता माठातल्या पिंपातलं पाणी नाही धुवून घ्या तुम्ही एकदम पाणी. हे घ्या वंश. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शिकी शिकी चिकी चिकी चिकी.
बघ आता टाकू का?
हो हो हो, टाक टाक सगळे तांदूळ. आज सकाळी मिसळ पाव असल्यामुळे आम्ही सगळ्यांनी ठरवले की संध्याकाळी फक्त आणि फक्त मसाल्याची मसाले भात बनवायचा, म्हणून त्याचीच बाहेरून मगच म्हणत होते लोक, पण मी नाहीच म्हटले. म्हटलं दरवेळेस बाहेरून खायला नको, तर ह्यावेळेस आपण आवो नाही अवेश नाही तिथे नाही हात लावायचं, मागे हो. ते कुकर झाकण लाव चल, मिक्सर झाकण लाव चल. अवेश जर मम्मा नाही म्हटले तर ऐकत जायचं बाळा. जर मम्मा म्हणते ना नाही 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 तर मम्माचं ऐकायचं ना. हा झाले का तांदूळ? एकही तांदूळ खाली गळाला तर कामा नाही. अरे बापरे, एवढे तांदूळ गाळले का? बरं ठीक आहे, फर्स्ट टाइम आहे म्हणून राहू दे, मला म्हणजे दाखवू नको व्हिडिओमध्ये. पण ह्या गोष्टी आम्हाला लहानपणापासूनच शिकवल्या जातात की अजिबात काही तांदूळ वगैरे काही भाज्या वाया घालायचे नाही आणि व्यवस्थित सगळं करायचं. बरं ठीक आहे, फर्स्ट टाइम तुला माफ. हम्म? कारण मोठं झाल्यानंतर आपल्याला दुसरीच्या घरी म्हणजे गेल्यानंतर सासरी वगैरे. दे बाळा, दे मम्माला, दे मम्माला दे, ते दुसरे दे, आव पटपट दे, पटपट दे, हे दे, हे दे ना असे. अजून ते नको घेऊ, तुला सॉक्सच लय वेळ आहे बाबा. हा हे बघ, हे असे कपडे द्यायचे हातात. दे दे, thank you. अजून ते दे, आऊ ते दे, दे दे.
दे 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 दे. काय हे घेते ना, ते आण तू, ते सॉक्स आण, तू सॉक्स आण इकडे. दे.
सॉरी माझे मडके भरी, मडके सर आली धावून, मडके गेले वाहून.
सरी भरी मडके गेले धावून, मडके गेले वाहून. कसं? ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला छो खोटा, पाऊस आला मोठा.
खोटा पाऊस आला मोठा,
ए ग ए ग सरी माझे मडके भरी, मडके गेले वाहून. काय?
मडके आली धावून, मडके गेले वाहून.
सर आली धावून, मडके गेले वाहून. ऍक्च्युली छोटं प्लांट, छोटं प्लांट कुठे आहे? तर छोटं प्लांट म्हटलं ना की आयुषी ते दाखवतो, पण त्याच्या मूडवर आहे. आणि मोठं प्लांट्स म्हटले ना की बाहेर असा हात करतो. तर हे जे ए ए ग ए ग सरी ए रे रे पावसा हे गाणं आहे ना, आम्हाला कविता पण होती, पण आता कितीला होती मला आठवत नाही. आणि पहिलीला होती, तुम्हाला पण होती, गायत्रीला त्यांना पण पहिलीमध्ये कविता होती.
पहिलीला. हा हा.
आणि असा पाऊस आला ना की आम्ही शंभर टक्के हे गाणं म्हणायचो असं, ए रे ए रे पावसा. तुम्ही कुठलं गाणं म्हणायचे हे आम्हाला नक्की सांगा कमेंट्समध्ये. तुमच्या पावसाच्या आठवणी लहानपणीच्या तुम्ही काय काय करायचे. आम्ही पावसामध्ये, आजकाल जर पावसामध्ये भिजायला गेलो तर म्हणतात सर्दी होईल, हे होईल, ते होईल. पण आम्ही ज्या वेळेस होतो ना, आम्ही मस्तपैकी पूर्ण ओलं चिंब व्हायचो. असं अं, तेव्हा पाण्याची कमतरता असायची म्हणून असे असं सपोज आता इथं हे लावलंय, असे सपोज असा स्लोप आहे घराला, तर तिथं आम्ही असे बकेट वगैरे ठेवायचो आणि मग सगळं पाणी अजून पण ठेवतो ना असं, त्याच्यामध्ये सगळं पाणी पडायचं आणि मग ते पाणी आम्ही ए काय खाल्लं?
अजून ना ठेवीत. हा हा.
अहो वरून मला चावतो. अरे डॅडाला सांगू
आता तुमच्या भांडणार ते काय करते?
हा,
तुमच्या दोघांमध्ये काय करते?
तू त्याला जरा समजावतो. बाप बॅ बॅ.
जाय बाई आता.
डॅडाला सांगू मी, थांब राहू दे चालू. डॅडाला सांगू मी. तर मग आम्ही असं ते पाणी झाडांना वगैरे वापरायचं. म्हणजे जरी पाऊस पडून गेला आणि मध्ये तो चार पाच दिवस जर पाऊस नाही आला, सात आठ दिवस म्हणा, पंधरा दिवस म्हणा, मग ते ते पाणी आम्ही झाडांना वापरायचं.
अजून टाकी लावायची.
हा लावतो ना.
अजून टाकी लावायची.
हा पण गायत्री तू गोरी झाली का आता? जेव्हापासून गायत्री इथं आली ना तेव्हापासून गायत्री मला खूप गोरी दिसते. थांब मी तुम्हाला दाखवते. दे इकडे. खरंच ते गोरी दिसते हो. हे बघ, पहिले आली होती तेव्हा ना आता केवढं सुंदर दिसते, केवढी मस्त दिसते गायत्री तू. काय
चला आता आता जसं गाडी जाऊन.
तर मी आज माझं ओ थ्री शाईनचं facial केलं परत एकदा छान आणि रिकाचे रोलॉनचं वॅक्स केलं, खूप भारी केलं. त्यामुळे मी इवन आज ना पहिल्यांदा तिने माझा पॅक लावल्यानंतर पहिल्यांदा असं कोणीतरी सर्व्हिसवाली मिळाली मला, जिने माझा पायांचा मसाज करून दिला आणि पॅक संपेपर्यंत, पॅक काढल्यानंतर बॅकचा मसाज करून दिला. खूप सुंदर केला, मस्त झालं एकदम मसाज, एकदम भारी छान. आपल्याला आवडलं बुवा आजचं काम एक नंबर केलंय. अभय, खायचंय तुला दलिया? खायचं आहे?
असं आहे. हा. रिमझिम रिमझिम रिमझिम. हे जे वरचं दिसतंय ना, हा आम- आपल्या घरापासला मॉल आहे.
जेवण झाल्यानंतर जेव्हा फर फेरफटका मागा मारायला जातो तेव्हा अव्यांशी जी कला असते ते मी तुम्हाला थोडक्यात दाखवल्या. कारण त्याला कुत्री आजकाल मला असं वाटतं खूप आवडतात ते. कारण जिथं गेलं ना तिथं डॉगी बघितला, कुत्रं आणि डॉगी म्हटलं की लगेच अव्यांश तिथं थांबतो आणि त्या कुत्र्याला असं अगदी आ आ आ असं असं म्हणत असतो. म्हणजे त्याच्यामुळे ना मग आम्हाला काहीतरी, सगळे झोपलेले होते, म्हटलं काहीतरी काय करावं, म्हणून मी काय केलं, गायत्रीला अशी छान अशी ना नेलपेंट वगैरे लावून दिली मस्तपैकी. आणि मी पण थोडंसं आमचं पॅम्परिंग वगैरे केलं, लाईक facial, त्याच्यानंतर रिका वॅक्स वगैरे सगळं केलं संडेला. आणि facial वगैरे खूप मस्त झालं. मला जसा ग्लो पाहिजे होता तसा अगदी तसाच ग्लो मिळाला. आणि नेहमी मी तेच करत असते ओ थ्री शाईनचं, काहीतरी ते असतं सोळाशे नव्याण्णवला, म्हणजे सतराशेला पडतं. आणि facial आणि जे वॅक्सिंग वगैरे जे आहे ते पण असं चौदाशे पंधराशेला वगैरे पडतं. म्हणजे त्याची रिकाची म्हणजे वॅक्सची, रोलॉनची वॅक्सची कॉस्ट जास्त आहे असं. आता नवीन काहीतरी आलं आहे टीन म्हणून, पण मला माहीत नाही काय, त्याच्यामुळे मी ते विचारलं पण नाही आणि तिथपर्यंत गेले पण नाही. त्याची कॉस्ट खूपच जास्त आहे, इतकं कॉस्ट तिथं मला जायचं नाही. आणि अजून एक, आता गार्डनमध्ये म्हणजे गॅलरीमध्ये वगैरे जेव्हा मी आव्यांशला कधी ते दुपारचं जेवण मी तिथे खाऊ घालते आणि तो एन्जॉय करतो, खातो वगैरे मस्तपैकी. आज माझा हेअरकट खूपच मस्त दिसतोय, हे बघा एकदम छान कट्स दिसतात ते, है ना आव्यांश? हो हो हो. तर त्याचं फीड वगैरे जे आम्ही गॅलरीमध्ये वगैरे असं छान खाऊ घालतो आणि तो खातो पण. आणि आता सध्या काय काय फूड देते काय हे मी असं सेपरेट ब्लॉग बनवेल. आता फक्त संडेबद्दल बोलते की मग त्या दिवशी आम्ही खूप सगळं लाईक हॉल वगैरे सगळं आवरलं, काकूंकडनं थोडंसं क्लीन करून घेतलं आणि आम्ही फ्रीज वगैरे सगळं सेट करून घेतलं, भाज्या वगैरे नवीन आणल्या होत्या रिलायन्समधून म्हणून. आणि मग त्याच्यानंतर सगळे झोपी गेले आणि मग मी आणि गायत्री मस्त एक मूवी बघत बघत आमचे काही कपडे असेल, घड्या घालणं असेल किंवा तिचं पॅम्परिंग असेल, माझं पॅम्परिंग असेल, हे सगळं केलं. कारण तोपर्यंत अहो झोपलेलं होतं म्हणून आम्ही हे सगळं कामं करू शकलो असं. तर आणि गार्डनमध्ये वगैरे गेल्यानंतर ना आऊला त्या दिवशी चप्पल घेतलेली नव्हती म्हणून तसंच सॉक्सवरती चालत होता, पण आता चप्पल वगैरे घेतली तर मस्तपैकी चालतो. सो चलो, अजून बऱ्याचशा मला अपडेट्स द्यायचे आहेत तुम्हाला. तर आता ह्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, take care, bye. आणि हो, सबस्क्राईब बटन सबस्क्राईब सबस्क्राईब करून जा.